राम राम शेतकरी बंधूंनो, मी karhale DR व आपलं karhale999 चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, मागेही मी तुम्हाला सांगितलं होतं की 11 तारखेपासून तर 16 तारखेपर्यंत आपल्या राज्यामध्ये मान्सून पूर्व पाऊस जोरदार हजेरी लावणार आहे व यावर्षी मान्सून सुद्धा फार चांगला आहे आणि लवकर सुद्धा आहे. त्या अनुषंगानं कालपासून काल रात्री बहुतेक ठिकाणी पाऊस पडलेला आहे. कुठे हलका तर कुठे जोरदार पाऊस झालेला आहे. वाऱ्याचा वेग कमी आहे. त्याच अनुषंगानं आज 12 तारखेला दुपारी 2 वाजल्यापासून या पावसाला सुरुवात होईल आणि हा पाऊस आपला मध्य मराठवाडा जो काही आहे, जसं की परभणी जिल्हा असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल, लातूर असेल, या जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे जालना जिल्ह्यामध्ये या पावसाची शक्यता सर्वात जास्त आहे. जालना जिल्ह्यामध्ये सर्वदूर हा पाऊस राहील. तसंच छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा वैजापूर आहे, पैठण आहे, या भागामध्ये गंगापूर आहे, या भागामध्ये सुद्धा हा पाऊस दुपारी 2 वाजल्यापासून तर 5 वाजेपर्यंत हा सक्रिय राहील. त्यामुळे येथील जे काही आपले शेतीचे काम आहेत ते तर आता नियोजनबद्ध प्रत्येक शेतकरी करणार आहे, परंतु सर्वात आनंदाची गोष्ट आहे की मान्सून पूर्व पाऊस फार छान सर्वदूर पडणार आहे. तसंच 13 तारखेला उद्या हा पावसाची जी काही शक्यता आहे ती वाढणार आहे. वाऱ्याचा वेग कमी राहील, परंतु पावसाचं प्रमाण जास्त राहील. यामध्ये सर्वात प्रथम लातूर जिल्ह्यामध्ये हा पाऊस सर्वात जास्त प्रमाणामध्ये राहील. लातूर असेल, नांदेड असेल, नांदेडमध्ये हिमायतनगर असेल, मुखेड असेल, मुदखेड असेल, त्याच्यानंतर तुमचं पलीकडे जर गेलं तर बिदर, भालकी तिथपर्यंत हा पाऊस उद्या पडणार आहे. तसंच जो काही विदर्भाचा भाग आहे, पुसद आहे, कारंजा आहे, यवतमाळ आहे, अमरावती आहे, वर्धा आहे, या भागामध्ये सुद्धा या पावसाची जोरदार हजेरी उद्या रात्री 6 ते 8च्या दरम्यान लागणार आहे. त्याच पद्धतीने खानदेशमध्ये सुद्धा जळगाव, चाळीसगाव, त्या धुळे, नंदुरबार, येवला या भागाकडून नाशिक, पुणे, मुंबई, तसंच खाली बार्शी, सोलापूर, कोल्हापूर, तुळजापूर, केज, धाराशिव, अहिल्यानगर असं करत हा पाऊस सर्वदूर जोरदार बरसणार आहे. परंतु हा पाऊस यावेळेस सर्वात जास्त 13 आणि 14 तारीख ही जास्त प्रमाणामध्ये पावसाची जी काही दाट शक्यता आहे आणि आवश्यकतेपेक्षा जास्त जिथे की अतिवृष्टी सदृश्य असा पाऊस जर पडणार आहे तो म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये. हो, माझे सोलापूर जिल्ह्यातले श्री पुजारी साहेबांना हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. तसंच तिथले हिरेमेट जे माझे मित्र आहेत ते सुद्धा हा व्हिडिओ बघत असतील, तेव्हा हा संदेश त्यांच्यासाठी महत्त्वाचा ठरेल. सोलापूर जिल्ह्यामध्ये अक्कलकोट असेल, सोलापूर असेल, बार्शी असेल, या भागामध्ये तुळजापूर आहे, या भागामध्ये जोरदार पाऊस आणि सोलापूरचा जो मध्यम एरिया आहे त्या एरियामध्ये अतिवृष्टी होणार आहे. हो, तेव्हा 14 तारखेला सोलापूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी सदृश्य असा पाऊस पडणार आहे. आणि याचसोबत सोलापूर सोबतच जसं की परभणी जिल्ह्यामध्ये जिंतूर आहे, गंगाखेड आहे, वसमत, पूर्णा, पाथरी या भागामध्ये 14 तारखेला सर्वात जास्त पाऊस राहील. जालना जिल्ह्यामध्ये मंठा, परतूर, त्याच्यानंतर भोकरदन, सिल्लोड या भागामध्ये 14 तारखेला सर्वात जास्त पावसाची शक्यता आहे. हा पाऊस 15 तारखेपर्यंत आपल्याकडे हा बरसणार आहे आणि 15 तारखेला मात्र जसं सोलापूर जिल्ह्यामध्ये 13 आणि 14 तारखेला सर्वात जास्त पावसाची शक्यता आणि सर्वात जास्त पडेल आणि 14 तारखेला अतिवृष्टी संध्याकाळी 8 ते 9च्या दरम्यान या पावसाची तीव्रता सर्वात जास्त राहणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, सोलापूरपर्यंतच्या शेतकऱ्यांना अति दक्षतेचा इशारा घेण्यासाठी हा संदेश महत्त्वाचा ठरणार आहे. 15 तारखेला नांदेड जिल्ह्यामध्ये सर्व दूर फार धुवाधार पाऊस पडणार आहे. 15 तारीख नांदेड जिल्ह्यासाठी महत्वाची ठरणार आहे. 15 तारखेला नांदेड जिल्ह्यामध्ये संध्याकाळी 1-9च्या दरम्यान या पावसाला सुरुवात होईल आणि संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये हा पाऊस बरसणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, आजपासून तर 16 तारखेपर्यंत हा पाऊस सर्वदूर पडणार आहे. यामध्ये असं नाही की एखादा भाग क्वचित राहू शकतो, परंतु हा पाऊस सर्वदूर राहणार आहे. 12 तारीख आज दुपारी 2 वाजल्यापासून तर 16 तारखेपर्यंत त्यामधल्या महत्त्वाच्या तारखा आणि अतिवृष्टी सोलापूर जिल्ह्यामध्ये होणार आहे. एवढा मात्र संदेश इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा व अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व इतर शेतकऱ्यांना हा संदेश मात्र आवर्जून शेअर करा. धन्यवाद.